हॅलो, नमस्कार. मी Varsha Dhekane आजच्या या अमेरिकेतल्या गौरी स्पेशल भागामध्ये तुमचं स्वागत करते. खरं तर माझ्या माहेरी आणि सासरी दोन्ही ठिकाणी गौरी असतात आणि इथं अमेरिकेत आल्यापासून लहानपणीपासून तो साजरा केलेला सण ना खूप वेळा असं ना खूप चुकल्या चुकल्यासारखं वाटायचं, कारण बऱ्याच वेळा आम्ही वेगवेगळ्या स्टेटमध्ये मूव्ह व्हायचो नोकरीच्या निमित्ताने. पण आता गेली 5-6 वर्ष मी कॅन्ससमध्ये आहे आणि इथे माझ्या बऱ्याच मैत्रिणींकडे गौरी असतात. तर दरवर्षीचं आता ते ना एक ट्रेडिशन झाल्यासारखंच झालंय. मग त्यानिमित्ताने आम्ही एकत्र येतो, भेटतो, हळदी कुंकवाचा कार्यक्रम होतो, गौरीचा आरास वगैरे सगळे आम्ही एकत्र मिळून करतो. तर तसंच आज मी लोकरेंच्या घरी आलेली आहे गौरी बघण्यासाठी. तर तिथल्या गौरी तुम्हाला दाखवते आणि इतर ठिकाणच्या माझ्या मैत्रिणींच्या गौरीही तुम्हाला या व्हिडिओमार्फत मी दाखवणार आहे. व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला.
कस्तुरी सुगंध वाऱ्यावरी आज माझ्या घरी अवतरली.
सीमाताईंच्या घरच्या गौरी इतक्या देखण्या आहेत, इतक्या सुंदर, त्यांच्या गालात खळी पडते, मुळातच दिसायला सुंदर. आणि ती बाळं, ती पिलवंडसुद्धा अतिशय गोड आहेत. त्यांना बघून तर कधी कधी असं वाटतं की लाडाने त्यांना उचलून कडेवर घ्यावं. <laughs> सीमाताई दरवर्षी जवळजवळ 150 ते 200 सवाष्णांना घरी बोलवतात, हळदी कुंकू देतात, ओटी भरतात, छान जेवण असतं आणि हे सगळं त्या नित्यनियमाने आणि फार मनाध्यानातून करतात. आता इथून मी तुम्हाला घेऊन जाणार आहे स्नेहल आणि स्वप्नील देशपांडे यांच्या घरी. यावर्षी त्यांनी हलणाऱ्या शेषनागाचा देखावा बनवलेला आहे. ते बघताना असं वाटतंय की खऱ्याखुऱ्या शेषनागावरती गौराई विराजमान झालेली आहे. दरवर्षी ही दोघं नवनवीन आरास करतात आणि आम्हाला आश्चर्यचकित करतात. खरं तर स्वप्नील आणि स्नेहलच्या घरच्या गौराई बघणं म्हणजे हे एक अट्रॅक्शन झाल्यासारखं झालं आहे आमच्यासाठी दरवर्षी. आता की यावर्षी काय नवीन बनवलं आहे. कधी त्यांनी हंसावर बसलेल्या गौरी बनवल्या, तर कधी झोपाळ्यावर बसलेल्या गौरी आणि कधी गौराईसाठी मंदिर बनवलेलं. आणि ते व्हिडिओज मी ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, तुम्ही ते बघू शकता आणि तुम्हाला नक्की आवडतील. आणि त्या व्हिडिओजची लिंक तुम्हाला फर्स्ट कमेंटमध्ये किंवा डिस्क्रिप्शनमध्ये नक्की मिळेल.
नवसाची गौराई माझी बघ हसली मोहरली खुलली कळी मोगऱ्याची. कस्तुरी सुगंध वाऱ्यावरी आज माझ्या घरी अवतरली. लाडाची नवसाची गौराई माझी बघ हसली.
भाव एकच, पण प्रत्येकाची गौराई पूजण्याची पद्धत मात्र, परंपरा मात्र वेगळी. कोणाकडे खड्याच्या गौराई असतात, कोणाकडे दोन गौराई उभा करतात, कोणाकडे एकच गौराई उभा करतात, तर काही जण फक्त तांदळा पूजतात. आणि आता मी आले परिगंधा निरगुडकरच्या घरी. तिच्या घरी यावर्षी पहिल्यांदाच गौराई येत आहेत, पण हे जे मुखवटे आहेत ते 150 वर्ष जुने आहेत. म्हणजे इतक्या वर्षांची परंपरा अमेरिकेत येऊन पुन्हा जिवंत होते. पारंपरिक पद्धतीने अगदी वाजवत मिरवत गौराई घरात आणल्या आणि ते सुद्धा माप ओलांडून. तर या अमेरिकेतील गौरी तुम्हाला कशा वाटल्या कॉमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.